अक्षय तृतीयेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अक्षय तृतीयेला खरेदी करा या काही वस्तू, त्या कोणत्या वस्तू आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी तुम्हा सर्वांचे एस एस भाग्यश्री चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहूया कोणत्या वस्तू आहेत. हिंदू पंचांगानुसार अनेक महत्त्वाच्या दिवसांपैकी अक्षय तृतीया हा एक दिवस ओळखला जातो आणि हा एक सण म्हणून साजरा करतात. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे वैशाख शुक्ल तृतीया या दिवशी अक्षय तृतीया येते. यावर्षी अक्षय तृतीया हे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी आलेले आहे. अक्षय तृतीया हा एक दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी सोनं, चांदी किंवा कोणत्याही प्रकारची मौल्यवान वस्तू खरेदी करू शकता किंवा अशी महागडी वस्तू तुम्हाला जर खरेदी करणे शक्य नसेल तरी देखील तुम्ही अशा काही वस्तू खरेदी करू शकता ज्या तुमच्या खिशाला परवडणाऱ्या असतील. तर त्या वस्तू कोणत्या आहेत ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. या वस्तू खरेदी करून तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर्य आणू शकता आणि तुमच्या घरातील आर्थिक अडचणी दूर करू शकता. फक्त या वस्तू तुम्ही आवर्जून घरी घेऊन या. तर त्यात पहिली वस्तू आहे मीठ. मीठ हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. अक्षय तृतीये दिवशी तुम्हाला मीठ खरेदी करायचे आहे आणि हे मीठ तुम्ही सैंधव मीठ असेल तर अगदी उत्तमच. सैंधव मीठ हे समुद्रातून आलेले असते, त्यावर कोणतीही प्रक्रिया झालेली नसते. सैंधव मीठ हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. सैंधव मीठ हे उपवासाचे पदार्थ बनवताना वापरले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी हे मीठ तुम्हाला कधीही आणले तरी त्यातील थोडे मीठ तुम्हाला आपल्या देवघरातील माता लक्ष्मीपुढे ठेवायचे आहे आणि त्याची पूजा करायची आहे.
पूजा करून झाल्यावर ते मीठ तुम्ही स्वयंपाकामध्ये सुद्धा वापरू शकता. या मिठाचा संबंध भौतिक सुखाचा कारागृह म्हणून ओळखला जातो आणि मानसिक सुख देणारा शुक्रग्रह, चंद्रग्रह यांच्याशी आहे. सैंधव मीठ हे उपवासाचे मीठ म्हणून सुद्धा ओळखले जाते. त्यावर कुठलीही प्रकारची प्रक्रिया झालेली नसते, म्हणून ते थोडेसे लालसर व थोडे मोठे असते. दुसरी वस्तू आपणाला घरी घेऊन यायची आहे ती म्हणजे पिवळी मोहरी. मोहरीचे खूप सारे प्रकार आहेत, परंतु आपणाला फक्त पिवळ्या रंगाचीच मोहरी घरी घेऊन यायची आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर घरी आणलेली मोहरी घरातील नकारात्मक शक्ती नष्ट करते व घरामध्ये सुख समृद्धी वाढवते. म्हणून तुम्हाला अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर पिवळी मोहरी घरी आणायची आहे. या मोहरीचा वापर वास्तुसंबंधी ही वापरली जाते. पिवळी मोहरी घरातील इडा पीडा येऊ देत नाही, म्हणून एखाद्या भांड्यामध्ये किंवा एखाद्या मातीच्या भांड्यात तुम्ही पिवळी मोहरी व मीठ मिक्स करून ही घरा घरात ठेवायची आहे. तिसरी वस्तू आहे ती म्हणजे कापूस. या दिवशी तुम्ही कापूस जरूर खरेदी करा, ते शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेला कापूस खरेदी केल्याने तुमच्या जीवनामध्ये शांतता येते आणि घरामध्ये संपत्तीमध्ये वाढ होते. सोन्याहून मौल्यवान अशी वस्तू आहे हा कापूस. याने तुमच्या घरामध्ये सगळी संकटे दूर होतात, म्हणून तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी कापूस नक्की खरेदी करा. आणि चौथी वस्तू आहे ती म्हणजे मातीची वस्तू. तुम्ही घरामध्ये एखादी मातीची भांडी खरेदी करू शकतात किंवा पाण्याचा माठ देखील खरेदी करू शकता किंवा मातीची कोणतीही वस्तू असो, जसे दिवा. जसे तुम्ही स्वयंपाकामध्ये तुम्हाला मातीची भांडी आवडत असतील तरी तर ही देखील तुम्ही तशी भांडी खरेदी करू शकतात. माता लक्ष्मीला ह्या काही वस्तू आवडतात ज्या तुम्ही खरेदी करू शकता. माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळतो, म्हणून तुम्ही आवर्जून मातीची भांडी किंवा मातीची एखादी वस्तू खरेदी करू शकता.
अशा काही या वस्तू आहेत ज्या तुम्हाला अक्षय तृतीये दिवशी खरेदी करायच्या आहेत, जेणेकरून तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल व घरातील नकारात्मकता शक्ती निघून जाईल व सकारात्मक शक्ती घरामध्ये नांदेल. यात तुम्ही आणखी एक वस्तू खरेदी करू शकता, ती म्हणजे पितळेची भांडी. या दिवशी पितळेची भांडी खरेदी केल्याने घरामध्ये सुख समृद्धी वाढते आणि अन्नधान्याची देखील कमतरता होत नाही. या दिवशी तुम्ही कवड्या देखील खरेदी करू शकता, ते लक्ष्मीच्या पुढे ठेवून पूजा करा, त्याने आर्थिक स्थिती दूर होते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा.